बरोबर लागलाय हा.
परफेक्ट बसला ना?
हो.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. फ्रायडे आहे आणि ऑलमोस्ट फ्रायडे आला की विकेंडची चाहूल लागते. उद्या आहे सॅटरडे, परवा संडे. सो बाकी घरातली सगळी सकाळची कामं झालेली आहेत आणि आता थोडीशी बाहेरची कामं आहेत. आज तो त्यासाठी तयारसुद्धा झालो, पटकन बाहेर जाऊन येतो.
चलो राहू, रेडी?
हो.
रुमाल घेतलास बाळा?
घेतला.
हा.
आपल्यासाठी आपली एक बाटली घे ना एक.
घेते नाही.
बरोबर.
काल सगळ्या बाटल्या सुद्धा धुवून ठेवल्यात मी स्वच्छ.
अरे तू काय करतोय तिथे? काय करतोय
तुमची बाटली तर
काय शोधतोय रे?
इथे?
तुला ही.
हो अच्छा, तेच म्हटलं काय करतोय.
आम्हाला एक बास झाली.
हा हे घेतली ना आईनं, ठीक आहे. राहू या किचन. अच्छा ही याची होती सिंचनची, आणून ठेवलास ना
हा, ही पिंचन
इथे.
घरी त्या.
तिकडे त्या घरी.
हा त्या. तर जसं Ankita ने सांगितलं, आज आहे फ्रायडे. फ्रायडेला मोस्टली मी खूप खुश असतो, कारण 2 दिवस सुट्टी असते मला सॅटर्डे संडेला, त्यामुळे फ्रायडे हा मस्त मजेत जातो.
तर आम्ही निघालेलो आहोत आणि जसं म्हटलं थोडीशी कामं आहेत. त्यातलं मेन काम जे आम्ही आता पहिले करतोय ते म्हणजे राहूला बरं नव्हतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सो त्याची ट्रीटमेंट यावेळेला इथे सुरू होती आणि आता नेक्स्ट वीकपासून त्याची स्कूलसुद्धा सुरू होणार आहे. तर शाळेत त्याच्या मेडिकल सर्टिफिकेट आम्हाला सबमिट करायचं आहे, ते घ्यायला ॲक्च्युली आम्ही जातोय आणि त्याचं जनरल चेकअपसुद्धा आहे. सो ते काम आम्ही पहिले करतो. तर जसं आत्ता मी तुम्हाला सांगितलं की राहूला घेऊन आम्हाला त्याच्या चेकअपसाठी जायचं होतं, पण ॲक्च्युली आज त्या ज्या डॉक्टर मॅडम आहेत त्या येणार नाही आहेत. सो आता ते काम आमचं उद्या येणार आहेत. मेडिकल सर्टिफिकेट आणि चेकअप दोन्ही गोष्टी उद्या येणार आहेत. सो आता तिकडनं आम्ही निघालो आणि अजून एक दोन कामं आहेत. इथे जरा जवळच Dmart आहे, सो म्हटलं जरा डीमार्टमध्ये एक फेरी मारूया, तर आता आम्ही तिथे जातो.
हे हवंय तुला? हे काय करायचंय?
हा. ओ वाले.
हा
ओ.
मस्त संध्याकाळ झालेली आहे. मगाशीच आम्ही बाहेरनं घरी आलो, आल्यानंतर फ्रेश झालो, लंच केलं, थोडासा आरामसुद्धा झाला आहे आणि बाकी आता पुढच्या इव्हिनिंगच्या रुटीनला लागतीये. सगळ्यात पहिले चहा.
तर आता इथे दूध तापवायला ठेवलंय. Ankitaची मस्त झोप झाली आहे. तिला दुपारचा आराम Ankitaला मस्त असतो.
आराम केलाय, झोपले नाही तरी मला दुपारी 1 तास किंवा 2 तास तरी छान असं आराम झाला पाहिजे आज, आणि मी आराम केलाय कारण काल खूप सगळं घरातलं छान सगळं आवरून झालं होतं.
हां
सो आजचा दिवस छान असा निवांत घालवतोय आम्ही. आणि सकाळी तर बघितलं आता बाहेरची कामं सगळे झालेली आहेत, आता घरातलं रुटीन.
कप्स इथे का सरकवलेस आता तू?
असंच नादात शूट करता करता तुला शूट केलं आणि
<laughs> मी म्हणते इथे काढून ठेवते, हा सरकवतोय का?
असं नादात सरकवले. हे घे, इथे ठेव. काल सुरू झाला ना पितृपक्ष?
काल सुरू झाला.
म्हणजे नवरात्र 3 तारखेला आहे का नवरात्र?
काल नाही सुरू झाला, परवा 18 तारखेला.
परवा 18 तारखेला.
आता नवरात्र 3 तारीख, बरोबर म्हणतोयस?
3 तारखेला नवरात्र आहे ना.
हो हो,
मग दिवाळी कधी लवकर येते का या वर्षी?
लगेचच आहे. नवरात्र संपलं की दिवाळी आहे या वेळेला.
हो काय?
हो,
म्हणजे ऑक्टोबर एंडला आहे का नोव्हेंबरला आहे?
ऑक्टोबर एंड, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असं अर्ध अर्ध हे आलं, अगदीच एंडला आहे म्हणजे लास्ट आलं.
अच्छा, आली माझ्याजवळ आता एक महिना राहिला. तर आम्हाला बरेच सजेशन्स येत आहेत की तुम्ही ग्रिल लावून घ्या. तर तेच आत्ता बोलणं सुरू आहे की दिवाळीच्या आधी ग्रिल लावून घेऊया, म्हणजे आपल्याला आकाशकंदील लाइटिंग वगैरे तिथे नीट करता येईल.
नाही,
आणि सेफ्टीच्या दृष्टीने सुद्धा ते खूप आवश्यक आहे ग्रिल लावणं.
आवश्यक आहे.
सो आमचं ते प्लॅनिंग सुरूच आहे, पण कधी लवकरात लवकर आम्ही ते लावून घेऊ.
नो
ती केशरी छटा आली आहे बघ ना, मस्त.
मस्त ना,
हो, तर आता पाऊस ऑलमोस्ट संपलेला आहे, त्यामुळे आता वेदर अपडेट्स कमी होणार आहेत <laughs> कारण आता एकच वेदर असणार आहे. आणि मे बी थंडी जी आपल्या मुंबईत आपण एक्सपेक्ट करतो पण कधी पडत नाही.
पडत नाही.
होपफुली यावर्षी छान थंडी पडू दे.
थंडीच्या आधी पण म्हणतं आता आधी ऑक्टोबर हीट येईल
अरे हो, ऑक्टोबर हिट आहे नाही का, अजून एक महिना तर.
<laughs> आणि मग थंडीला सुरुवात होईल.
हा, मग थोड्या थोड्या अपडेट्स देत राहील मध्ये मध्ये.
हा, मध्ये मध्ये.
हा, ते सजेशन्स आलेत ना आज याच्या दोन.
<laughs> आजच सकाळी मी पुष्करशी बोलतेय की आपण आता जर मिरर इथे लावून घेतलाय तर जे वॉर्डरोब घेऊ ते आपण आता त्याला मिरर नको लावूया, म्हणजे छान आपल्याला जे म्हणजे डोर उघडता येतात, स्लायडिंग डोअर, तसं वॉर्डरोब घेता येईल.
हा, स्लायडिंग डोअर. हा, येस.
आणि मला साबणाची सुद्धा एक कमेंट आली होती की अंकिता तू बॉडी वॉश वापर. सेम मी आणि सकाळी पुष्कर बोलतोच आहोत की कशाला मग आपण सरळ बॉडी वॉशची बॉटल आणूया, म्हणजे स्पेस तिथे पण मोकळी राहील.
हा, साबणापेक्षा म्हणजे स्पेस तिथे पण वाचेल. तर छान सजेशन्स आलेत आणि आम्ही सुद्धा नेमका तेच आज सकाळी बोलत होतो, तेवढ्याच त्या कॉमेंट्स आल्या.
आणि येस, <laughs> कमेंट सुद्धा आल्या, म्हणून मी त्या दोन्ही तायांना रिप्लाय केलेले आहे की सेम आज आमच्या सुद्धा डोक्यात हाच विचार आला.
सो येस, आम्ही येस तसंच करणार आहोत.
चहा पिऊन झालाय आमचा, राहू सुद्धा उठला होता, त्याचं दूध सुद्धा पिऊन झालंय.
यात काय आहे?
ते सकाळी आपण घेऊन आलो ना
मखाना.
हा, DMart मधनं.
राहू मखाना खाणार का? अच्छा, हे आपले कर्टन्स.
कर्टन्स सगळं आता जरा आवरून घेते.
हा, हे मेन आहे, हे लागणार होतं दुकानाला. हे परत घेतलेस?
इथे तेव्हा ते तिथे घेतले होते आपल्याला, आता इथे जरा ना हे पुसायला हे बरे पडतात.
हो.
अरे
अच्छा, हा, हे हवं होतं ना.
मेन ज्याच्यासाठी गेलो होतो <laughs> Yes.
For hygiene.
आणि लागतं म्हणजे ऑब्व्हियस ना, नेल कटर नेल्स कापायला लागतंच घरामध्ये आणि आपल्या इथे नाहीच आहे. आणि जसं सकाळी म्हटलं की आज डीमार्टमध्ये गेले होते, ॲक्च्युली खरं तर काहीच घ्यायचं नव्हतं, पण सकाळी बाहेर जाताना दोन मेन गोष्टी लक्षात आल्या होत्या. त्या म्हणजे आम्हाला शॅम्पू घ्यायचा होता आणि हे नेल कटर. सो डीमार्ट जवळ होतं, म्हटलं चला डीमार्टलाच जाऊया. मग जरा मखाना तिथे दिसला, तो घेऊन आलो. मला हे नॅपकिन्स हवे होते, इथे आम्हाला एक कंगवा हवा होता. आणि जसं काल बघितलं असेल की इथे आम्ही रॉड बसवून घेतलाय, त्याला आम्हाला कर्टन घ्यायचा होता. सो तो तिथे आम्हाला आवडला, मग तो सुद्धा घेऊन आलो.
थांब थांब थांब, तू काय म्हणाली आता?
काय?
नेल कटर आणि शॅम्पूसाठी आपण डीमार्टमध्ये गेलो होतो.
हां.
तू कर्टनसाठी नेलंस ना मला?
<laughs> नाही, तुला कळलं ना?
खरं सांग. काय नेल कटर आणि शॅम्पू इथे नाही मिळत का आपल्याला? इथे पण मिळेल ना, त्यासाठी डीमार्ट.
चल नेतोच आहेस म्हटलं तर पटकन त्यात होऊन जाईल.
म्हणजे कर्टन, हा म्हणजे नवऱ्याकडनं तिने कर्टन घेतलेले आहे आणि मला सांगितलं शॅम्पू आणि डीमार्ट.
हा, नाहीतर मग
आणि आईला मग 1 पॉइंट मिळाला.
हा.
आई जिंकली.
<laughs> कसला?
बाबाकडनं पडदे घेतले.
आणि बाबाला सुद्धा 1 पॉइंट.
अच्छा,
बाबाला पण.
बघ मला पण मिळाला. अच्छा, तो ते मूवी बघतोय ना कालचा, तो त्याच्यातच आहे अजून पॉइंट्स मध्ये.
हा, अजून त्याच्यातच आहे पॉइंट जात.
हा हा, ते जातंय, बरोबर आहे.
नाही.
लागला ना?
हो, परफेक्ट.
बाबा, कॉम्बिनेशन आपण मस्त घेतला.
मस्त ना, सगळ्याला मॅचिंग झालं.
मस्त घेतलं ना? आवडलं ना तुला कलर?
आणि बरं झालं हेच घेतलं, कारण तिथे व्हाईट आहे आपलं ऑलरेडी.
हो हो, मस्त दिसतोय.
मस्त झालं.
आणि फायनली इथे जो मिसिंग पडदा होता तो लावलेला आहे कर्टन.
<laughs> येस, मागच्या वेळी आम्ही ॲक्च्युली आम्हाला काय वाटलेलं एक पडदा इथे इनफ होईल, पण तो तसा नाही झाला, अजून एक हवा होता. सो म्हटलं हा घेतोय तर त्याच्याबरोबर हा सुद्धा घेऊया. आज तो सुद्धा लागलाय
आणि हा वाला.
आणि तो पण लागलाय.
हा, तो दाखवला ना, तो बघितला,
येस,
मस्त आहे. तर आमच्या इथे आज मस्त डोसा आहे डिनरला आणि सांबार. डोसा आणि सांबार.
सांबार, येस.
चटणी करायची ना आज आता?
मिक्सर
हा नसेल तर
रेडीमेड मिळते चटणी, मागवूया का?
पण ती खूप नको, राहू दे मग, आपला सांबार बरा आणि डोसा.
मग काय, सांबार आणि डोसा.
एकदम प्रोफेशनल शेफ सारखं एकदम चॉप करून ठेवलं Ankita.
<laughs>
कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो.
टोमॅटो तरी कांदा नेमका संपला, पण म्हटलं ठीक आहे राहू दे.
चालेल ना?
हो चालतं. डाळ सुद्धा झाली आहे, शिजवली आहे डाळ.
अच्छा, ओके. तर डाळ आधीच शिजवून घेतली Ankita ने इथे कुकरमध्ये.
येस, वाफ गेली असेल तर बघ.
उघडू काय?
हा गेली, उघड.
आणि राहूचा इथे अभ्यास सुरू आहे. स्केच पेन्स आहेत, तर तुम्हाला वाटेल ड्रॉइंग काढतोय, पण नाही, तो टेबल्स लिहितोय वेगवेगळ्या कलर्सने. पण रिमोट घेऊन कोण अभ्यास करतं राहू?
अरे पेज उठते.
अच्छा, पेज उडतोय म्हणून रिमोट ठेवलाय त्याने.
बाबा, मी ब्रेक घेतलाय 6 पर्यंत.
हा, 6 पर्यंत झाले का टेबल? बरं ठीक आहे, चालेल. आणि इथे आपला मस्त आता सांबार तयार झालेला आहे. उकळी आली आहे.
येस, उकळी एवढे छान की मस्त गरम गरम मी डोसे करायला घेणार आहे.
सॉरी, तयार नाही झाले अजून, होत आहे ऑलमोस्ट, म्हणजे होईलच आता, होण्यात आहे.
<laughs> पुण्यात आहे.
आणि जेव्हा आम्ही हा कुकटॉप घेतला होता तेव्हा Ankitaने डोसा आणि सांबार केला होता.
टॉपचं ओपनिंग.
कुकटॉपचं ओपनिंग केलं होतं. 1.5-2 महिने झाले असतील I guess त्याला, त्या गोष्टीला.
हो,
आणि त्यानंतर आज बनवतीये ती डोसा आणि सांबार. आता फायनली रेडी झालंय सांबार. काय झालं?
डोसे.
डोसे घाई लागली आहे, कधी एकदा डोसे होते.
होत आहेत डोसे. घाई लागली आहे त्याला, लगेच पाहिजे का तुला?
फेवरेट आहे राहूचं एकदम.
आणि पहिला डोसा आपला इथे मस्त तयार झालाय.
अशा प्रकारे सांबार तयार आहे, 4 डोसे तयार आहेत, एकीकडे बाकीचे सगळे करतेय. आणि आता मस्त आम्ही जेवून घेतो. आज हा ब्लॉग इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again, bye.